आपण बघू शकता, माननीय आमदार रवी राणा स्वतः विशेष लक्ष देऊन या संपूर्ण किराणा किटची पाहणी तसेच यामध्ये असलेले आयटम चेक करत आहे. संपूर्ण किट माननीय आमदार रवी राणा पंधरा आयटम याच्यामध्ये, तसेच वीस किलोची ही जी किराण्याची किट आहे, तसेच याच्यामध्ये साडी सुद्धा लाडक्या बहिणीसाठी माननीय आमदार रवी राणा यांच्यातर्फे देत आहे. गोरगरीब जनतेचे कैरवारी माननीय आमदार रवी राणा यांच्या कडून ही गेल्या वीस वर्षापासून अविरतपणे अखंड ही सेवा सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे दिवाळीला सुद्धा माननीय आमदार रवी राणा यांच्या हस्ते या किराणा किटचे वितरण युवा स्वाभिमान पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. दोन लाख कुटुंबियापर्यंत या किराणा किटचे वितरण माननीय आमदार रवी राणा यांच्या हस्ते होत आहे. चार गोडाऊनमध्ये हे अशा पद्धतीचे कामं चालू आहे. आपण बघू शकता, संपूर्ण किट करत आहे. बघा.